नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे नवीन ब्लॉगमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आज माझ्या मुलांची McCorn खायची इच्छा झालेली आहे, मग ते आता दुकानात जाणार आहेत. मग चला आपण आज बनवणार आहोत McCorn. ए काय चाललंय मस्ती? ए मस्ती काय चाललंय तुमची दोघांची?
पप्पा
दादा काय रे मारतोय त्याला तू?
माझ्या मला खूप दिवसापासून अं, खूप त्रास देतो म्हणून याला मारते.
ओके चला सोडा, चला सोडा, पाच झाला, चला बस झाला व्यवस्थित, बास झाला. आता इकडे येऊन बसले काय?
हो.
आता शांत बसा, मस्ती करू नका.
हो पप्पा.
हा बोल ना बेटा.
बऱ्याच दिवसापासून एक इच्छा होती.
कोणती रे बेटा?
McCorn खायचे होते.
McCorn खायचेत?
हो.
आपल्या गावात भेटतात का ते?
हो भेटतात.
भेटतात काय?
हो. आणायला जाऊ?
जायचं आणायला तर?
हो.
ओके मग चला, तुम्हाला पैसे देतोय, तुम्ही घेऊन या मग, चालेल?
हो.
आणि टोमॅटो सॉस पण घेऊन या.
चालेल, त्याच्यासोबत खायला.
चालेल चला. सावकाश जा रे. मुलं दुकानामध्ये गेली होती, काय ते McCorn आणण्यासाठी आणलं वाटतंय.
हा पाहू शकता तुम्ही.
आणलं काय?
हो, हे बघा.
हां, McCorn आणि टोमॅटो सॉस आणलेत ना?
टोमॅटो सॉस. हो बघा.
ओके ओके चालेल, चला चला घरात चला.
मम्मी उठ, मम्मी उठ ना.
कशासाठी?
McCorn आणले आम्हाला, शिजवून दे.
झोप पण पूर्ण करून नाही दिली यांनी. काय रे, कढई गरम.
आता McCorn तयार करण्यासाठी चालू केलेलं आहे
येऊ शकता.
बघा. मुलांना काय बोलते?
गरम झाली पण.
एक प्लेट घे.
पण मोठी का बारकी?
एक प्लेट घे रे बालू.
मोठीच आणायला लागणार.
नाही, कढई गरम होते,
पहा कसं आलंय ते. आणून ऐका बघ.
कचरा, इसे कहते हैं कचरा जी.
आता काढा, हे झालं ते.
तर नंतर काढू आणि एक एक ते टाक ना.
करून ठेवले सुरुवात.
फ्रीजमध्ये होते मग कडक झालं वाटतंय.
हो, किंमत त्यांनी विचारली, दहा रुपये फक्त सांगितली. गरम झाली ती टोपशी. आता बाजूला हो, नाही टाकायचा आता.
तेल गरम झालं का बघ, चेक कर ना.
नाही झाला, एवढा नाही
नाही झाला.
नाही झाला अजून, होईल ना आता.
झाला अजून. हो मम्मी, मी भाजल
ए पुढे जाऊ नका, तेल गरम झालं असेल.
नाही जाणार. आम्ही इथेच, आमचं सेफ्टी कवच.
सेफ्टी कवच आहे.
हो.
अरे
तेल उडला तर इथे गपचूप लपायचं.
टाकून
ओ गरम झालं.
मम्मी, ते उडत नीट.
नाही टाकायचं. तुला खायचे का नाही?
मम्मी, मम्मी, नीट शिजव.
मी फक्त एकटंच सगळं खाईन, तुम्हाला काहीच देणार नाही. चला, तुम्ही तुम्ही फक्त काम करायचं काम करा, कारण की मला खायचंय.
का? मला मग खायचे.
मग खा, मी कुठे नाही बोललोय.
मग तू का मला नाही मला?
ए दोघांनी खा, आपण सर्व मिळून खाऊया, सर्व मिळून खाऊया.
आता बघा तुमची स्माईल
नाही, आम्ही दोघंच खाऊ.
कोणाच त्याला आम्ही दोघं.
होते का नाही तयार?
हे आता घाई करू नका, झाले तयार आता.
नाही, आम्हाला खूप भूक लागले, मला खायचंय.
मी दहा खाई, दहा.
वास बघा कसा सुंदर.
मी फक्त दहा खाई.
हा वास किती सुंदर.
होईल होईल.
अरे, कसलं सुंदर आहे वास.
आ
पक्का भारी वास आलाय.
छान वास आहे ना?
नाही.
हो.
मस्त सुगंध सुटला.
हम्म, मस्त एकदम
तूप कसे टाकतात तूप त्याच्यावर का वास आहे. इथे आहे मकल्यारण.
पप्पा, आपण पुढच्या.
रेडी.
ओ
चला चला या घेऊन चला, आपण खाऊया.
चलो, आता आम्ही मस्त खाऊया. खाऊ का?
पा.
व्हेरी नाईस, खूप छान.
कसा लागतोय? मी पण एक टेस्ट करू का?
हो.
होय.
असंच आहे नाही.
हम्म, मस्त आहे. चला खाऊया.
चला खाऊ. उदे हे उदे हे मस्त लागतो.
असंच आहे देवांचा.
खूप छान.
खूप मस्त आहे ना?
नाही कलर इंदावली ना.
हो.
पिस्ता कलर.
आई नाही खायत का? आईला नको वाटतंय.
आणि मिस्त्री लावता
पाहिजे नको यायला.
हम्म. हम्म, चालेल, चला. एकदम मस्त मॅककॉर्नची पार्टी झालेली आहे.
बाबू ये.
आता आलेच का झोप? एक मिनिट झोपला नाही, एक मिनिट दोघा पण. नुसती मस्ती, मला डोका दुखायला लागला अक्षरशः मस्ती ना. याला वस्तू पाहिजे, त्याला पाहिजे, त्याला वस्तू.
झाला का फिनिश? झाला आता?
नाही पडत आहे.
थोडाच बाकी राहिलाय. ओके.
होता मस्त.
Crunchy crunchy, I like crunchy.
खूप छान.
आहा,
एवढं कपडा.
मग सोना, मॅककॉर्न कसं झालं होतं?
खूप छान. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय बाय.